तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील फारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
काल परवापर्यंत फक्त तळा गेलेला होता, आता ते जास्त म्हणजे असं घर एकदम वाकून गेलेलं आहे. पहिल्याच पावसामध्ये असं नुकसान झालेलं आहे.
नेमकं हे बांधकाम कोणाचं आहे?
हे अत्तरदेचं आहे, चंद्रशेखर अत्तरदे.
ओके, बरं. अत्तरदेंशी काही बोलणं झालं का तुमचं?
हो, बोलणं झालंय, ते माणसं पाठवताय म्हणे.
आता ते इथे यांनी फोन केलेला होता.
झालेला आहे
नेमका असा प्रॉब्लेम झालेला आहे की आम्ही फक्त दोन महिन्यापूर्वी इथं ताबा घेतलेला आहे.
घराचा?
हा, आणि ह्या घराला आता काल परवापर्यंत फक्त तळा गेलेला होता. आता ते जास्त म्हणजे असं घर एकदम वाकून गेलेलं आहे.
कशामुळे, काय कारण?
ते एक तर खराब बांधकाम किंवा सिमेंट रेती चांगली नाही वापरल्यामुळं हे पहिल्याच पावसामध्ये असं नुकसान झालेलं आहे.
बरं, हा काय प्रकार साईडला काय?
हा प्रकार म्हणजे पहिले भिंतीला तळा गेलेला होता, आता पूर्ण घरच घरालाच तळा गेलेला आहे.
अच्छा, घर पूर्ण खाली गेलेलं आहे.
हो, खाली गेलेलं आहे, पूर्ण खाली खाली बसत चाललेला आहे आता.
बरं, नेमकं हे बांधकाम कोणाचं आहे?
हे अत्तरदेचं आहे, चंद्रशेखर अत्तरदे.
ओके, बरं, स- एकच घर आहे का बाकीच्यांच्या घराचा प्रॉब्लेम आहे?
बाकी हे सगळ्या घराला.
सर्वांचे प्रॉब्लेम आहे दादा. हे जे आहे ना हे जे आहे ना हे यांनी पैसा घेऊन घेतलेला आहे आणि व्यवस्थित बांधकाम नाही केलेलं आहे. सर्वात मेन गोष्ट तर ही आहे. आणि हे आज रोजी एका घराला एका दोन महिन्यामध्ये हा प्रॉब्लेम आलेला आहे, तर इतर सात आठ दहा घरा या या लाईनमध्ये म्हणजे पुढे येऊन सर पुढे जाऊन सर म्हटलं सर्वांना त्रास होऊ शकतो अकरा घरांना.
पुरा घरांना अकरा घरे बोरिंग का बोरिंग
आणि <clears throat> बोरिंगचं पण आहे.
बोरिंग पण बनवलेली म्हणा.
बरं, अत्तरदेंशी काही बोलणं झालं का तुमचं?
हो, बोलणं झालेलं आहे, ते माणसं पाठवताय म्हणे.
आता त्यांची यांनी फोन केलेला होता.
बरं, फक्त पाहणी करायला येणार काही विषय बोलले?
हो, नाही, ते येत आहे म्हणे बघायला आणि करतील म्हणे ते काहीतरी.
ठीक. सध्या तुमची मागणी काय मग?
सध्या आमची मागणी तर हीच आहे की आम्हाला आता ह्या घरामध्ये राहायचं नाही, आमचे हे घराचे पैसे परत द्यावं.
आणि
आणि हे जे घराचं आहे तर हे घर तर आता कोणाला राहण्यासारखं पण नाही आणि कोणी हे घर घेणार पण नाही आता.
ओके, बोलूया.
आमचं असं म्हणणं आहे की बुवा हे एकाच घराचा प्रॉब्लेम नाही आहे, ह्या अकरा घरांचा असा प्रॉब्लेम आहे की एक आज रोजी हे झालेलं आहे, बोगस बांधकामाचा प्रकार घडलेला आहे हा, म्हणजे इथं जीवितहानी टळली बुवा असं आमचं म्हणणं आहे.
ठीक. हा प्रकार नेमका रात्री घडला, सकाळी घडला?
हा रात्री झोपेत असताना हे झोपेल झोपलेले होते, यांना दुसऱ्यांनी उठवलं, समोरच्यांनी उठवलं, हे समोर बंगाली राहता यांनी उठवलं त्यांना.
घरामध्ये
त्यांच्याशी माझी कालच्याच दिवशी गोष्ट झाली होती याच बाबतीत की बुवा हे रात्रभर परिवार बाहेर होता हे म्हटलं म्हणजे हे जर यांना जर उठवलं नसतं आणि घर जर पडलं असतं तर ह्या तीन चार लोकांची कोणी जबाबदारी घेतली असं?
रात्रभर परिवार बाहेर होता.
घरात किती परिवार होता?
तीनच लोक, चार चार हा चार लोक.
चार लोक आहे ना, तरी बच्ची नाही काय किंवा तुमच्याकडे काही पैसे थकीत बाकी येते द्या. आता हा प्रकार घडतो याचं कोण लक्ष देते याच्याकडे? तो तर त्याचे पैसे घेणार, पण आता याच कोण भरपाई देते? यांनी बोगस माल वापरलेला आहे याचा.
त्यांनी दादा सर्वांना बोरिंगचं आश्वासन दिलं होतं. आता येण्याचं आणि अद्याप आम्हाला वर्षभर इथे राहायला येऊन गेलेलं आहे. पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे तर शेवटी आम्ही सगळ्यांनी पैसे जमा करले आणि कॉमन बोरिंग केली इथे.
ठीक.
त्यांना बोलून बोलून थकून गेलो. वारंवार त्यांना फोन करता, फोन उचलत नाही, फोन अटेंड करता नाही.
म्हणजे तुला बोरिंग करीनी दिली, तुला टाक्यानी बसवल्या, घराला जिनानी केला. हा हा आणि पैसे मागायला तू राहिले असेल वीस तीस हजार तर. हा आम्हाला हे घर आम्ही राहतो नाही आता, सगळे जण खाली कर देतो.
बरं, काय कारण घर खाली करण्याचा?
हे हे पडलं आता हे बी पडीन, ते पडलं ते बी पडली ना दादा.
हा?
बोल मोठे बाय, बोल पुढे, बोलत जा बाया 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 बोला.
हा?
मग काय ना, प- पैसे मांग मांग मागेल कसा येतो?
हा?
पैसे मागेल कसा येतो?
तीन तीन जण म्हणे आम्हाला पगाराने देता म्हणे दादा.
मग आम बोरिंग करू देऊ, आम आमकं करू देऊ, ढमकं करू देऊ, कशाचं काय केलं त्यानं?
हा, आम्ही बिना पगारायचे, तुम्ही तर त्याचे काम करता. हा?
सगळ्या वा- वापी गेले, सगळे वापी गेले, पडून गेले तिकडले.
हा?
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.